नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत करतो तुमचं माझ्या गणेश बाजारभाव YouTube चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 20 जानेवारी 2024 आणि मी आलेला आहे Washim जिल्ह्याच्या market मध्ये. आज आपण रिअल soyabean चे बाजारभाव बघणार आहोत. तर चला, video चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता video करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू आहे, लगेच आपण रिअल बाजारभाव बघणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, या मालाला भाव लागलेला आहे 4565 रुपये. अशी क्वालिटी आहे, 1208 आहे ही व्हरायटी.
चलो, कोने माल देनी है.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अशी क्वालिटी असेल तर 4580 रुपये असा आज Washim market मध्ये soyabean ला भाव मिळत आहे उंचीत उंची. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean चे बाजारभाव सरासरी आहेत 4450 रुपये आणि soyabean ची क्वालिटी चांगली असेल तर 4560 रुपयापासून ते 80 रुपयापर्यंत असे आजचे रिअल soyabean चे बाजारभाव Washim चे चालू आहेत. तर चला भेटूया पुढच्या video मध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.
चलो, कोने माल देनी है.